नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील वनडे मालिकेनंतर आता T20 मालिकेची वेळ आली आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारताला वनडे मालिकेत 1-2ने पराभव पत्करावा लागला. सिडनीत झालेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या सामन्यात टीम इंडियाने अप्रतिम कामगिरी करत चाहत्यांची मने जिंकली. या सामन्यात रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी जबरदस्त फलंदाजी करत भारताला 9 विकेट्सने विजय मिळवून दिला. त्यामुळे मालिकेचा सुपडा साफ होण्यापासून भारतीय संघ वाचला. तर T20 मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आज आपण बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, वन डे मालिका संपल्यानंतर चाहत्यांचे लक्ष 5 सामन्यांच्या T20 मालिकेकडे लागले आहे, ज्यात टीम इंडियाचे नेतृत्व सूर्यकुमार यादवकडे असणार आहे. चला तर पाहूया भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया T20 मालिकेचे वेळापत्रक. तर मित्रांनो, मालिकेतील पहिला T20 सामना 29 ऑक्टोबरला कॅनबेरा येथे आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरा सामना 31 ऑक्टोबर मेलबर्नच्या मैदानावर होणार आहे. त्यानंतर तिसरा T20 2 नोव्हेंबरला होबार्टमध्ये खेळवला जाणार आहे. यानंतर चौथा T20 gold कोस्टला 6 नोव्हेंबर रोजी रंगणार आहे. तर मालिकेतील पाचवा आणि शेवटचा T20 8 नोव्हेंबरला ब्रिस्बेन येथे होईल. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया T20 मालिकेतील सर्व सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी सुरू होतील. भारतीय प्रेक्षक भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया T20 मालिकेतील सर्व सामने स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर विविध भारतीय भाषांमध्ये पाहू शकतील. तर ऑनलाईन प्रेक्षकांसाठी ही मालिका जिओ हॉटस्टार या प्लॅटफॉर्मवर थेट प्रक्षेपित केली जाणार आहे. तर चाहत्यांना सामने फ्रीमध्ये पाहायचे झाल्यास DD free डिशवर पाहता येणार आहे.